नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खानदेशी खिचडी. तर खानदेशी खिचडीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी 3 उभे चिरून कांदे घेतले आहे, 1 बटाटा घेतला आहे, 1 वाटी हिरवे वाटाणे घेतले आहेत, कोथिंबीर घेतला आहे. कोथिंबीर आणि वाटाण्याचा सीझन चालू आहे म्हणून भरपूर यूज करा. आणि लसण अद्रकची पेस्ट कुटून घेतली आहे आणि 1 टोमॅटो कापून घेतला आहे. तर चला आपण पुढची विधी बघूया. तर मी इथं कुकर तापवायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये राई सोडायची आहे आणि त्यासोबतच जिरेही टाकायचे आहे. चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला जिरं आणि राई. तर बघा छानपैकी जिरं आणि राई आता इथं तडतडले आहे. त्यामध्ये आता आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, त्याचा कच्चा वास निघाला पाहिजे. तुम्ही खिचडीला जेवढी छान फोडणी देणार ना तेवढी छान ही खिचडी लागते. आता यामध्ये आपण एक दालचिनीचा तुकडा घालणार आहोत. इथे मी 4 ते 5 लवंगा घेतल्या आहेत, त्या पण आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि 4-5 मिरे घेतले आहे, ते पण टाकून घ्यायचं आहे. आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खिचडी खायला खूप छान लागते आणि बनवायलाही खूप सोपे आहे. बॅचलर लोकांसाठी तर खूप उत्तम पर्याय आहे खिचडी बनवण्याचा. तर बघा मी इथे शेंगदाणे पण टाकून घेतले आहे. झटपट काम होतं, खिचडी खाणाराही खुश होतो आणि बनवणाराही खुश होतो. आता मी त्यासोबतच कांद्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे नेहमीप्रमाणे, कांदा लवकर शिजण्यासाठी. आता इथं आपण हिरवे वाटाणे घेतले होते ते टाकून घेतले आहे. सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक टमाटा टाकून घेतला, त्यासोबतच बटाटाही घेतला आहे. आता हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण काही तिखट, धनेपूड, हळद आणि गरम मसाला हेही टाकून घेणार आहोत.
छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मसाला शिजला आहे, त्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही घरात किती मेंबर आहात त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. मी 6 लोकांसाठी खिचडी बनवली म्हणून मी इथं 3 तांबे पाणी यूज केलं आहे. तर आता आपल्याला हे पाणी मसाला व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे, चांगली कडक उकळी येऊ द्यायची. आता त्यामध्ये आपण खूप सारा कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त फुलांसोबतचा कोथिंबीर होता. तर बघा, मी इथं तांदूळ घेतले, दुकानाच्या मापाने घेतले तर हे तांदूळ अर्धा किलो आहेत. आणि सोबत मी इथं 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कालवून स्वच्छ 2 पाण्याने मस्त धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता मी इथं धुवून घेतलंय तांदूळ. आता बघूया आपल्या पाण्याला उकळी आली आहे का. तर उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. तर बघा, पाण्याला छान अशी कडक उकळी आली आहे. आता त्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून घेऊ. तांदूळ टाकण्याच्या आधी आणि तांदूळ टाकल्यानंतर छान उकळी बसू द्यायची, म्हणजे खिचडी शिजण्यास चांगली मदत होते. आणि आपण जेव्हा तांदूळ ॲड करतो ना, त्यानंतर व्यवस्थित कालवायचं, म्हणजे कुठं पांढरी किंवा कुठं लाल अशी खिचडी आपली होत नाही, एकसारखी होते. तर काही काही जणांचं काय होतं ना, एकीकडे मसाला राहून जातो, एकीकडे तांदूळ तांदूळ राहून जातात. त्यासाठी हे व्यवस्थित या 2-3 टिप्स मी सांगितल्या आहेत, त्या व्यवस्थित तुम्ही अप्लाय करा. आता मी इथं कुकर लावून घेतला आहे, चांगली उकडी येऊ दिली आहे तांदूळ टाकल्यानंतर. आता इथं शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण बघू खिचडी कशी झाली आपली. तर बघा, एकसारखी आपली खिचडी इथं रेडी झाली, ना कुठं पांढरी आहे ना कुठं लाल, सर्व व्यवस्थित झाली आहे. अशाच प्रमाणे तुम्ही पण खिचडी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तुम्ही ही खिचडी कढीसोबत, पापड, लोणच्यासोबत खाऊ शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला आहे ना तर करा ना मग लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. तुमचे प्रतिसाद मिळणं खूप महत्त्वाचं आहे मला. तर घ्या मग स्वतःची काळजी आणि पोट भरून खात राहा. चला, बाय बाय.